नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं आंबिल बनवणार आहोत. त्याचबरोबर हे पित्तनाशकसुद्धा असतं आणि काही ठिकाणी यात्रासाठी सुद्धा बनवलं जातं, म्हणजेच ही पारंपरिक अशी रेसिपी आहे आणि बनवायला तर खूप सोपी आहे आणि प्यायला तर टेस्टी लागते. चला तर मग आपण ही कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचा घटक म्हणजे ताक लागतं. तर हे मी ताक घेतलेलं आहे. आपल्याला थंडगार असं ताक वापरायचं आहे. हे छान एकसारखं असं आपण घुसळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे आणि ह्या पिठाचं जे आहे ते आपल्याला थोडंसं मिश्रण बनवून घ्यायचं आहे पातळसर असं, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं छान आपलं एकसंध हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे, छान असं तयार झालेलं आहे. तर त्यानंतर आंबिल बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण लसूण थोडासा घेतलेला आहे, पाच सहा पाकळ्या असतील त्या बारीक कट करून घेतल्या आहेत जेणेकरून पटकन बारीक होतील. त्याचबरोबर मिरच्या घेतलेल्या आहेत तीन आणि थोडंसं आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि हे आपण ओबडधोबड असं ठेचून घेणार आहोत. आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, त्यामुळे छान अशी चव येते आणि तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये जे आपण ज्वारीच्या पिठाचं बॅटर बनवलेलं आहे, हे मिश्रण आहे ते आपल्याला या पाण्यामध्ये ओतायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण थंड पाण्यामध्ये मिसळल्यामुळे आपलं हे जे बॅटर आहे ते याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही, छान एकसारखं तयार होतं आणि हे एकाच मिनिटामध्ये छान असं उकळलेलं आहे, कारण पाणी अगोदरच उकळलेलं असल्यामुळे. आता हे आपल्याला जास्त नाही तर दोन ते अडीच मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे, दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण ठेचून घेतलेलं आहे मिरची, जिरा आणि लसूण ते याच्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि छान असं आपल्याला आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतं आणि प्यायला तर खूप छान लागतं. आता हे छान असं एकत्र केल्याच्या नंतर हे थोडंसं आपण दाटसर होऊ देणार आहोत. साधारणतः दोन ते तीन मिनिटामध्ये हे जे आंबिल आहे आपलं ते तयार होतं. आता आपण हे तयार झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि आपल्याला हे पूर्णतः थंड करून द्यायचं आहे. तर हे आपण असंच अर्धा तास ठेवूयात, म्हणजे पूर्ण थंड होईल. तर आता हे थंड झालेलं आहे. आता आपण आंबिल बनवायला घेऊयात. म्हणजेच आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण ताक घेतलेलं होतं हे ताक जे आहे ते याच्यामध्ये मिसळायचं आहे आणि दोन्ही आपल्याला जे आपण शिजवलेलं मिश्रण आहे पिठाचं आणि ताक आपल्याला एकत्र करायचं आहे. मग आपलं हे आंबिल जे आहे ते तयार होतं.
आता सर्व जे आहे ते व्यवस्थित असं आपण एकत्र करून घेऊया. आपल्या आवडीनुसार ताक जे आहे ते थोडंसं कमी जास्त किंवा हे कितपर्यंत घट्ट पातळ आहे तो त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये ताक मिसळायचं आहे. आणि त्यानंतर आपण हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त असा आपला आंबिल थंडगार तयार झालेला आहे. कारण आपण ताक हे थंड वापरलेलं आहे किंवा याच्यामध्ये आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. आणि छान असं आपण आता हे सर्व केलेलं आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा मस्त दिसतं आणि प्यायला तर तेवढंच अप्रतिम लागतं. आणि त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये तर अवश्य प्यायला हवं. काही ठिकाणी यात्रेसाठी सुद्धा हे बनवलं जातं. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे पित्तनाशकसुद्धा आहे, त्यामुळे हे आवर्जून उन्हाळ्यामध्ये तर प्यायलाच हवं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हे कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.